Okay sir.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शार्दुलराव सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट. सालाबादाप्रमाणे याही वर्षी जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर करंडक सातव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे आणि त्याचं आयोजन आणि नियोजन एकवीस, बावीस, तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर एज्युकेशनल कॅम्पस, नरे कॅम्पस वन या ठिकाणी याचं नियोजन आपण सगळं केलेलं आहे. मला सांगताना आनंद वाटतो की दरवर्षी आपण भारूड, भजन, पोवाडा, वक्तृत्व, निबंध, पथनाट्य आणि वादविवाद या आपण स्पर्धा घेत होतो, परंतु या वर्षीपासून आपण छोटा खयाल गायन स्पर्धा, नाट्य गायन स्पर्धा आणि एकल तबला वादन स्पर्धा या तीन नवीन स्पर्धांचं आयोजन या वर्षीपासून आपण त्याच्यामध्ये वाढवलेलं आहे. मला अजून एक सांगताना आनंद वाटतो की जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटसोबत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे आणि सृजनसभा पुणे अशा ह्या दोन्ही संस्थानांच्या वतीनं या कार्यक्रमाचं, यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. मी या याच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना, युवकांना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की या कार्यक्रमामध्ये आपण यावं. युवकांना त्यांची योग्य गती आणि दिशा देण्यासाठी, त्यांच्या विचारांना योग्य तो वाव मिळण्यासाठी अत्यंत सध्याच्या स्थितीला असणारे जे ज्वलंत प्रश्न आहेत त्या ज्वलंत प्रश्नांवरती या सगळ्या स्पर्धा ह्या त्याच्यामध्ये होणार आहेत, जेणेकरून स्वतः त्यांना विचार करून याच्यामध्ये मतं मांडत असताना अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांना या गोष्टींवरती विचार करून एक स्वतःचा विचार असणारी युवका युवा पिढी तयार झाली पाहिजे. आणि जेवढे काही आपले याच्यामध्ये दिलेले जे काही गोष्टी आहेत, म्हणजे भारूड असेल, भजन असेल, पोवाडा असेल, ही जेवढी काही आपली जी संस्कृती आहे ती संस्कृती जी लुप्त पावत चाललेली आहे ती परत एकदा कुठेतरी पुढच्या पिढीपर्यंत ती पोचली पाहिजे याचा प्रयत्न आमचा त्याच्यामध्ये आहे. आणि जवळपास तीन चार लाख रुपयापेक्षा जास्त रुपयाचे बक्षिसं आपण या कार्यक्रमामध्ये त्याच्यामध्ये ते देतोय. मला सांगताना आनंद वाटतो की गेल्या वर्षी जवळपास छत्तीस हजार युवकांचा सहभाग या स्पर्धेमध्ये झालेला होता आणि याही वर्षी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधून विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावेत हीच आशा आणि अपेक्षा आमची त्याच्यामध्ये आहे. आपण मोठ्या संख्येनं या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं हीच नम्र विनंती. धन्यवाद.